ह्या पळय तायकिळ्या तंबळीक तीन कल केल्या म्हळ्यार पळय तायकिळ्या पान्न शिजोवन घेतिल्ली आसता ती पान्न मात्र दांट न्हय. कडे ताकतीने एक तुपान तूं वल मिरसांग, हिंगू आनी जिरें थोडे थोड्याची घालून भाजून त्या सोयेंत घालून वाटल्या आनी पालक ताजे भाजी भाजी शिजयलेस पळय तिवय घाल्या आनी चिंच घाल्या न्हय गो.
थोडे थोडे हय, चिंच घाल.
चिंच मीठ घालून तंबळी केल्या. ही चिंच सोय चिंच सोय आनी तुपांत वल मिरसांग, जिरें, हिंगू भाजून आनी तायकीळ शिजोवन हे इतलें बग घेवन वाटची वट्टूची आनी कर हे हुमणशें करता ताजें हून करचें ना.
आं, चिंच ही चिंच.
तायकिळ्या तंबळी थंडच आसता केन्नाय, खंयचे तंबळी थंड आसता ती, कळ्ळें न्हय. हां, हे मराठी लोकांसाठी. ही करी आहे ना, म्हणजे जे कालवण आहे ना, हे थंड असतं चटणीसारखं, पण ते कालवणासारखं पातळ करायचं असतं. आणि ह्याला तायकिळ्याच्या फोडीना काय घातलंय तिने, तायकिळा कच्चा कापून घातलाय बारीक, कांदा कापून घातलाय, चण्याचे पी बेसन कमी आणि तांदळाची पिठी जास्ती घातले म्हणजे कुरकुरीत व्हायला. आणि मग मसाले, हळद, मिरचीची पावडर, हिंगाची पावडर एवढंच घालायचं आणि तळायचं. ओके.